सभापती महोदय, कैलास नागरे या शेतकऱ्याने त्या ठिकाणी आपल्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी पाणी मिळावं म्हणून आत्महत्या करावी लागली. या राज्यामध्ये शेतकरी आत्महत्या मोठ्या प्रमाणावर करतायत.
शशिकांत शिंदे काय म्हणतात बघा. शशिकांत शिंदे.
त्यातल्या त्यात बुलढाणा जिल्हा हा मोठ्या प्रमाणावर शेतकरी आत्महत्यासाठी वरच्या क्रमांकावर आहे. वारंवार आपल्या शेतीसाठी पाणी मिळावं म्हणून यांनी अनेक आंदोलनं केले, मोर्चे केले, अनेक वेळा उपोषणही केले आणि काळ्या मात्याचा काळ्या मातीचा धनी म्हणून यांची ओळख त्या ठिकाणी होती. अशा स्थितीमध्ये सरकारने सांगितलं गेलं ठिकाणी पाणी देणं शक्य नाही, कारण त्या ठिकाणी पाणी उपलब्ध नाही आहे. माझा पहिला प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय की या खडकपूर्णा धरणाच्या या प्रकल्पाच्या या याच्यामध्ये पुनर्नियोजन करून बाष्पीभवनाच्या माध्यमातून काय पाणी उपलब्ध असेल किंवा ज्यांनी परवानग्या घेतल्या आहेत आणि त्यांनी पाणी उचल केलं नसेल अशा ठिकाणी जर काही पाणी उपलब्ध होत असेल तर या साऱ्यांचं फेररचन करून फेर पुनर्रचना करून या साऱ्या विभागाला पाणी उपलब्ध करून देण्याच्या बाबत कारवाई करणार का?
ठीक आहे.
शेतकरी याच्यासाठी मरायला लागलेले आहे, आत्महत्या करायला लागलेले आहे आणि ज्या शेतकऱ्याने या ठिकाणी आत्महत्या केली त्या शेतकऱ्याचं नाव या छोट्या धरणासाठी आपण देणार.